एकेकाळी एक नंदनवन नावाचं सुंदर असं एक गाव होतं. त्या गावामध्ये एक आजीबाई राहत होती. ती फार हुशार होती. तिला एक मुलगी होती. तिचं लग्न झालेलं होतं आणि ती दूरच्या एका शहरामध्ये राहत होती. एके दिवशी आजीबाईंना आपल्या लेकीची फार आठवण येत असते. ह्यासाठीच ती आपल्या लेकीला भेटायला जायचे ठरविते. मात्र ज्या रस्त्याने ती त्या शहरात पोचणार असते त्या रस्त्यामध्ये एक घनदाट असे जंगल असते. पण आजीबाई अजिबात घाबरत नसत. त्याच्यामुळे त्या त्या जंगलातूनच आपल्या मुलीला भेटण्यासाठी जायचे ठरवितात.
अगं मधू, मी जरा लेकीकडे जाऊन येते, तिची फार आठवण येत आहे बघ. तू जरा घराकडे लक्ष ठेव हो.
असं बोलून आजीबाई आपल्या लेकीला भेटण्यासाठी निघून जातात. रस्त्यामध्ये त्या जंगलातून जात असतानाच तेथे एक वाघ येतो आणि तो आजीबाईला पाहतो.
ए म्हातारे, कुठे चाललीस? मी तुला आता खाणार, मला भूक लागली.
अगं बाई, अरे बाबा, मला खाऊन तुला मिळणार काय आहे? नुसती हाडं आणि कातडी. नाहीतर जरा थांब, मी लेकीकडे जाते, 4 दिवस राहते, तूप रोटी खाते, जरा जाड जूड होते, मग तू मला खा.
ठीक आहे, पण म्हातारे परत ये हो, मी तुझी वाट पाहीन.
असं गाणं गुणगुणत आजीबाई पुढे जाऊ लागतात. तेवढ्यात तेथे एक कोल्होबा येतो.
अगं बाई, कोल्हा आला रे आला.
थांब म्हातारे, कुठे चाललीस? मी तुला आता खाणार. मला फार भूक लागली आहे.
अरे बाबा, मला खाऊन तुला मिळणार काय आहे? हं? नुसती हाड आणि कातडी. नाहीतर जरा थांब, मी लेकीकडे जाते, चार दिस राहते, तूप रोटी खाते, जरा जाड जूड होते, मग तू मला खा.
बर बर म्हातारे, पण ये हो लवकर, मी वाट पाहीन तुझी.
मग आजीबाई चालत राहते आणि अशीच ती आपल्या लेकीकडे पोचते.
अगं आई, आई तू आलीस, किती छान. आता ना तू खूप दिवस राह हो.
मग आजीबाई तिच्या मुलीच्या घरी फार आनंदाने राहते. तिची मुलगी तिला खूप सारे व्यंजन खाऊ घालते आणि मग आजीबाई पुन्हा परतीच्या प्रवासाला निघते. तेव्हा तिची मुलगी तिला एक मोठा भोपळा देते.
आई, जंगलात की नाही खूप वाईट वाईट प्राणी असतात. तू की नाही या भोपळ्यात बसून जा, म्हणजे तुला कोणी ओळखणारच नाही आणि तू सुखरूप घरी पोचशील बघ.
ठीक आहे, बरं बरं.
असं बोलून आजीबाई त्या मोठ्या भोपळ्यामध्ये बसतात.
अगं बाई.
आजीबाई गाणं गुणगुणतच पुढे जात असतात तेव्हा अचानक रस्त्यात तो कोल्होबा येतो.
ए भोपल्या, काय रे, तू म्हातारीला बघितलंस काय रे?
म्हातारी बितारी मला नाही माहित. Chal re bhoplya tunuk tunuk. म्हातारी बितारी मला नाही माहित. चल रे भोपल्या टुणूक टुणूक.
असं बोलून आजीबाई पुढे निघून जातात. पुन्हा रस्त्यात वाघ येतो आणि तो विचारतो,
ए काय रे भोपल्या, तू म्हातारीला बघितलंस काय? 4 दिवस बोलत होती, 8 दिवस झाले, अजून आलीच नाही.
म्हातारी बितारी मला नाही माहित. चल रे भोपल्या टुणूक टुणूक. म्हातारी बितारी मला काय माहित. चल रे भोपल्या टुणूक टुणूक.
अशा प्रकारे आजीबाई पुढे निघून जातात आणि वाघोबा आणि कोल्होबाला ही बाब लक्षात येतच नाही की bhopala ही एक भाजी आहे. ती ना बोलू शकत ना चालू शकत. ते कधी शाळेतच गेले नव्हते ना, आणि नाही त्यांनी कधी अभ्यास केलेला. मग त्यांना कसं कळणार की भाज्या बोलत किंवा चालू शकत नाही. आणि ह्याचाच फायदा घेऊन आजीबाई सुखरूप आपल्या घरी पोचतात. तर मुलांनो, या गोष्टीतून आपल्याला काय शिकवण मिळाली? तर शक्तीपेक्षा युक्ती नेहमी श्रेष्ठ असते आणि आपण शाळेत गेल्याने, अभ्यास केल्याने आपली फसवणूक होऊ शकत नाही. म्हणून खूप खूप अभ्यास करा, आजीबाई सारखे हुशार.